एकात्मता बहुउद्देशीय सामाजिक संस्था प्रणित SS फ्रेंडच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे. संस्थेचे संस्थापक सचिन शिराळकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक संपन्न झाली. या बैठकीत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती उत्सवा अध्यक्षपदी विवेक भांडेकर यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी राज पांढरे, योगेश जाधव, सचिव सुनील भांडेकर, सनी बनसोडे, खजिनदार संदेश काशीद, एडिटर राज वाघमारे, संघटक बंदे नवाज मुल्ला, सल्लागार अण्णासाहेब माने, ओम सुरवसे, विठोबा माने, नागराज मंडुळे यांची निवड करण्यात आली. या बैठकीस सचिन हक्के, बाळू जाधव, राजा माने, हर्ष भांडेकर, जय सुरवसे, भैया दिलपाक, निशान बनसोडे, विकी बनसोडे, आकाश शिराळकर, राम भोसले, प्रियदर्शन शिराळकर, वसीम जमादार, बाळासाहेब कुचेकर, गुल्लू माने, आकाश बनसोडे, मनोज सुरवसे, योगेश माने आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन दिगंबर सर्वगड यांनी केले.
जय भीम. मी सचिन शिराळकर, एकात्मता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आज मंडळाची वार्षिक बैठक घेण्यात आली बसुटे उद्यानामध्ये आणि एकात्मता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपण गेले 5-6 वर्ष झाले आपण जयंती करत असतो आणि जयंतीमध्ये विविध उपक्रम करत असतो. सामुदायिक विवाह सोहळा असेल किंवा अपंगांना सायकल असेल, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य असेल, बरेच काही आपल्या संस्थेच्या माध्यमातून करत असतो. पण या बारीनं आपण मिरवणूक काढायचं ठरवलं होतं, पण यंदा मिरवणुकीचा वायफळ खर्च न करता आपण सामाजिक कार्यामध्ये ते खर्च करणार आहोत आणि प्रयत्न चालू आहेत. 4 जणांचा तर विवाह सोहळाची नोंदणी आलेली आहे आपल्याकडे. अजून जेवढ्यात जेवढं वाढतील तसं आपण संस्थेच्या माध्यमातून आपण 5 ते 6 जणांचा विवाह सोहळा या वर्षी आपण मानस आहे आमचा संस्थेचा की या बारीनं 5 ते 6 विवाह सोहळा पाहिजे. आणि मी जयंतीच्या एकात्मतेच्या माध्यमातून येणाऱ्या जयंतीमध्ये मी सर्वांचं शुभेच्छा देतो व या ठिकाणी पदाधिकारी निवड झाली यांचे अभिनंदन करतो. जय भीम.